daily current affairs प्रश्न क्रमांक 1, चर्चेत असलेली मानका मुंडा पद्धत कोणत्या जमातीमध्ये पाळली जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, हो जमात. प्रश्न 2, स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचे उद्घाटन कोणाच्याद्वारे करण्यात आले होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. पुढील प्रश्न, मणिपूर उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, न्यायमूर्ती एम सुंदर यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली. प्रश्न 4, फ्रंटियर 50 इनिशिएटिव्ह कोणी सुरू केले आहे? तर हे जे इनिशिएटिव्ह आहे ते ऑप्शन डी, नीती आयोगाने सुरू केले. पुढील प्रश्न, भारतात प्रथमच जागतिक सागवान परिषद कोठे आयोजित केली जाईल? तर ही आयोजित केली जाणार आहे कोची, केरळ या ठिकाणी. केरळची कॅपिटल आहे तिरुवनंतपुरम. पुढील प्रश्न, जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेत उंच उडीच्या अंतिम फेरीत पोहोचणारा पहिला भारतीय कोण ठरला आहे? तर तो आहे महाराष्ट्राचा ऑप्शन बी, सर्वेश कुशारे. पुढील प्रश्न, 2027ची SCO शिखर परिषद कोणत्या देशात होणार आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, पाकिस्तान या देशात. पुढील प्रश्न, गुजरातमध्ये नमो लक्ष्मी योजनेअंतर्गत 10.49 लाखांहून अधिक मुलींना त्यांच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत देण्यात आली. या योजनेअंतर्गत किती रक्कम वितरित करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, 1000 कोटी इतकी रक्कम. पुढील प्रश्न, अंबू करंगल योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? तर ही सुरू करण्यात आली आहे तामिळनाडू राज्यामध्ये. तामिळनाडूची कॅपिटल आहे चेन्नई. पुढील प्रश्न, 2025मध्ये होणाऱ्या 62व्या दुलीप ट्रॉफीचे विजेतेपद कोणी जिंकले? तर हे जिंकले आहे सेंट्रल झोनने. यानंतर तुमच्यासाठी प्रश्न आहे, कोणत्या संघटनेने 2025च्या ICC महिला विश्वचषकासाठी will to win मोहीम सुरू केली? ऑप्शन आहेत OCI, ACI, ICC की BCCI. या प्रश्नाचं उत्तर कमेंट करा आणि याचं जे राईट आन्सर आहे ते रात्री 10 वाजता जो शॉर्ट व्हिडिओ येईल त्यातून मी तुम्हाला याचा आन्सर सांगेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणाला मिळेल. तसेच आपणाला चालू घडामोडी व इतर महत्त्वाचा प्रश्नसंच हवा असेल तर आपल्याकडे 5000+ MCQ आहेत, 150+ ऑनलाईन टेस्ट आहेत. याची जी प्राईस आहे 199, परंतु ऑफरमध्ये तुम्हाला फक्त 99 रुपयामध्ये भेटणार आहे. या ठिकाणी तुम्हाला CA100 हा जो कोड आहे तो यूज करायचा आहे. CA100 ही ऑफर फक्त पहिल्या 100 विद्यार्थी मित्रांसाठी आहे. यामध्ये तुम्हाला काय भेटेल? जानेवारी ते डिसेंबर 2024, जानेवारी ते डिसेंबर 2025पर्यंतचे PDF, 2024मधील 30 ऑनलाईन टेस्ट, 2025मधील करंट अफेअरच्या 50 टेस्ट तुम्हाला भेटेल. सोबत पुस्तक लेखक, सण उत्सव, नृत्यप्रकार, महत्त्वाचे ऑपरेशन, निर्देशांक, पुरस्कार, राष्ट्रीय उद्यान योजना, आंतरराष्ट्रीय संस्था, क्रीडा प्रश्न हे सर्व या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे.
सोबत रामसर स्थळांची यादी, वारसा स्थळांची यादी, GI tags, महत्त्वाचे व्याघ्र प्रकल्प, शिखर परिषदा, अर्थसंकल्प, जनगणना हे सर्व तुम्हाला मिळणार आहे. हा कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. सोबत तुम्हाला 5 ऑनलाईन टेस्ट बाकी भेटणार आहेत. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.